ओम शांती. अठरा फेब्रुवारी एकोणावीसशे त्र्याण्णव. या मुरलीचे नाव आहे ब्राह्मण जीवनाचा श्वास नेहमी उमंग आणि उत्साह. आज त्रिमूर्ती शिवबाप सर्व मुलांना विशेष तीन संबंधांनी पाहत आहेत. सगळ्यात जवळचे संबंध, प्रेमाचा संबंध, सर्व प्राप्तींचे मालिक वारीस आहात. वारीस बरोबरच ईश्वरीय विद्यार्थीही आहात. सोबतच प्रत्येक पावलात अनुकरण करणारे सतगुरूंचे प्यारेही आहात. प्रजापिता ब्रह्माद्वारा तुम्हा ब्राह्मणांची रचना करतात, मग त्यांची पालना होते. बाबांच्या सोबत मुलंही आहेत, म्हणून बापाची जयंती ती ब्राह्मण मुलांचीही जयंती. बाप मुलांना या अलौकिक दिव्य जन्माची वा डायमंड जयंतीची पद्मा पदमपटीने मुबारक देत आहेत. ब्राह्मण जीवनात कोणताही उत्सव साजरा करणे म्हणजे नेहमी उमंग उत्साहाचे जीवन बनवणे. ब्राह्मण जीवनाचा श्वास आहे नेहमी उमंग आणि उत्साह. संगमयुगमध्ये प्रत्येक दिवस उत्सव आहे. आजची यादगार तर भक्त लोकही मोठ्या भावनेने साजरी करतात. फरक हा आहे की ते लोक उपवास करतात आणि तुम्ही पिकनिक करता. कारण तुम्हा ब्राह्मणांनी संपूर्ण ब्राह्मण जीवनासाठी व्रत धारण केले आहे, म्हणून नेहमी नेहमी करावे लागत नाही. तुम्ही जन्मतः हे व्रत घेतले की मी नेहमी बाप समान संपन्न आणि संपूर्ण राहीन. आत्मा आणि परमात्माचा संबंध अविनाशी आहे, तर व्रतही अविनाशी आहे. तुम्ही नेहमीसाठी खानपानचेही व्रत घेतले आहे.
भक्त लोक विशेष या दिवशी पवित्रतेचेही व्रत ठेवतात. दुसरे खानपानचे व्रत. तिसरे पूर्ण दिवसभर कोणालाच कोणत्याच प्रकारचे दुःख देणार नाही. पण तुम्हा ब्राह्मणांचे व्रत बेहदचे आहे. पवित्रतेचे व्रत तर जन्मापासूनच धारण केले. फक्त ब्रह्मचर्य नाही तर पाच विकारांवर विजय मिळवला पाहिजे. याला म्हणतात पवित्रतेचे व्रत. शिवरात्रीचा अर्थ आहे अंधाराला दूर करून प्रकाश आणणारी रात्र. मास्टर ज्ञानसूर्य प्रकट होणे ही आहे शिवरात्री. तुम्ही पण मास्टर ज्ञानसूर्य बनून विश्वातील अंधार संपवून प्रकाश आणणारे आहात. मास्टर ज्ञानसूर्य स्वतःही प्रकाश स्वरूप आहे, लाईट रूप आहे आणि दुसऱ्यांनाही लाईट माईट देणारा आहे. संपूर्ण पवित्रता म्हणजे प्रकाश. मनाने बाबांशी प्रतिज्ञा करणे म्हणजे मनाला मनमनाभव बनवणे. शिवरात्रीला मी मी ची बळी चढते. भक्तांनी तर मय मय करणाऱ्या बकरीला बळी चढवले, पण अभिमानाची मी मीची बळी चढवा. संगमयुग खूप चांगला आहे. प्रत्येक सेकंद चांगला आहे. चांगले चांगले म्हटल्याने चांगलेच होते. स्वतःही चांगले आणि जे कार्य कराल तेही चांगले. सगळ्यात मोठा खजाना आहे श्रेष्ठ संकल्पांचा खजाना. संगमची वेळ हा पण मोठा खजाना आहे. सर्व शक्तिया सर्व गुण हा पण खजाना आहे. सर्व खजान्यांना सफल करणे ही समर्थ आत्म्याची निशाणी आहे. ओम शांती.